मंडळी, एखादी निवडणूक होऊन गेली की कुणी हरू द्या किंवा जिंकू द्या, चर्चा होतात त्या निवडणुकीनंतर होणाऱ्या परिणामांची. परिणाम काय असू शकतात, तर एखादी आघाडी तुटू शकते किंवा आघाडीतून एखादा पक्षच बाहेर पडू शकतो. आता हेच झालंय महाविकास आघाडीसोबत. म्हणजेच मुळात एखाद्या निवडणुकीत एक जागा हरल्याने कुणी आघाडी तोडण्यासारखा टोकाचा निर्णय घेत नाही. निर्णय तेव्हा घेतला जातो जेव्हा आघाडीमध्ये जसं ठरवलं जातं तसं समोरचा पक्ष किंवा पक्षाच्या घटक वागत नाहीत तेव्हा. आता अशीच घटना घडली आहे विधान परिषदेच्या निवडणुकीत, तेही जयंत पाटलांसोबत. विधान परिषदेच्या निवडणुकीत काँग्रेसच्या नेत्यांनी शब्द दिला पण तो काँग्रेसच्या आमदारांनी पाळला नाही, असा थेट आरोप स्वतः पराभूत झालेले जयंत पाटील करत आहेत. मुळात त्यांच्याच पक्षाच्या आमदारांनी त्यांना विधान परिषदेत मतदान केलं नाही तो भाग वेगळा, पण जयंत पाटलांच्या या पराभवामुळे टार्गेटवर आलेत ते उद्धव ठाकरे. आता टार्गेटवर आले म्हणून ठाकरेंनी जयंत पाटलांच्या पराभवाची जबाबदारी घेतली नाही, तर उलट शरद पवारांच्या राष्ट्रवादीसह काँग्रेसलाही वॉर्निंग दिली असल्याचं म्हटलं जात आहे. आता हे सगळं प्रकरण नेमकं काय आहे, उद्धव ठाकरेंची महाविकास आघाडीसोबतची भूमिका काय असू शकते, ठाकरेंच्या सेनेकडून काँग्रेस आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीला काय मेसेज देण्यात आलाय, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी सूरज पाटील, लगावबत्तीमध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीला एक आठवण म्हणून तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा, जेणेकरून असे महत्त्वाचे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. वेगवेगळ्या क्रोनॉलॉजीच्या माध्यमातून समजून घेऊ की ठाकरेंना राष्ट्रवादी आणि काँग्रेसला वॉर्निंग देण्याची वेळ का आली. व्हिडिओची सुरुवात होते लोकसभेच्या निवडणुकीवरून. सांगली, मुंबई दक्षिण मध्य, अमरावती, रामटेक सारख्या मतदारसंघावरून महाविकास आघाडीमध्ये किंबहुना ठाकरेंची शिवसेना आणि काँग्रेसमध्ये सुरुवातीच्या टप्प्यात भांडणं झाली, पण ठाकरेंनी माघार घेतली, काँग्रेसने उमेदवार दिले. भांडणं झालेल्या काही ठिकाणी काँग्रेसचे उमेदवार जिंकलेही, पण ती भांडणं ठाकरे गटाने अजूनही विसरलेली नाहीयेत. ठाकरे गटासाठी मोठा फटका होता तो म्हणजे काँग्रेसच्या विशाल पाटलांनी लढवलेली आणि जिंकलेली सांगलीची जागा. त्या पराभवाचा वचपा काढताना ठाकरे गट दिसेल हे नक्कीच आहे. आता निवडणूक होते शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघाच्या विधान परिषदेची. मुंबई पदवीधर, मुंबई शिक्षक, कोकण पदवीधर आणि नाशिक शिक्षकसाठी निवडणूक लागली. ठाकरेंनी चारशे चार जागांवरती आपले उमेदवार उतरवले, पण काँग्रेसने ठाकरेंबरोबर चर्चा करून एका जागेवर आपला उमेदवार दिला. महाविकास आघाडीचे चार पैकी तीन जागांवर ठाकरेंचे उमेदवार आणि एका जागेवर काँग्रेसचा उमेदवार होता. या चार जागांचा निकाल काय लागला तर ठाकरे गटाचा दोन जागांवरती विजय, भाजपचा आणि शिंदे गटाचा प्रत्येकी एका जागेवर विजय झाला. सांगायचं एवढंच होतं की इथं काँग्रेसने उमेदवार देऊनही त्यांना या निवडणुकीत यश मिळवता आलं नाही. आता लागली विधानसभा सदस्य नियुक्त विधान परिषदेची निवडणूक. अकरा जागांसाठी बारा जण मैदानात होते. महायुतीने तब्बल नऊ जागांवरती आपले उमेदवार दिले, तर महाविकास आघाडीने तीन जागांवरती उमेदवार दिले होते. मुळात ही निवडणूक बिनविरोध होणार होती, पण अचानक उद्धव ठाकरेंनी आपले शिलेदार मिलिंद नार्वेकर यांना मैदानात उतरवलं आणि सगळ्या उमेदवारांना निवडणुकीला सामोरे जावं लागलं. मिलिंद नार्वेकरांमुळे जयंत पाटलांचा विजय धोक्यात आला होता. हे उमेदवारी देण्याच्या दिवशीच फिक्स झालं होतं.
महाविकास आघाडीकडून काँग्रेसच्या प्रज्ञा सातव, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पुरस्कृत शेकापचे उमेदवार जयंत पाटील आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे मिलिंद नार्वेकर मैदानात होते. आता जादाचा उमेदवार का दिला यावरून महाविकास आघाडीमध्ये भांडणं करणं महत्त्वाचं नव्हतं, तर महत्त्वाचं होतं ते म्हणजे दिलेल्या उमेदवारांचा विजय कसा होईल यावरती नियोजन आखणं. त्या नियोजनासाठीच निवडणुकीच्या आदल्या दिवशी म्हणजेच अकरा जुलैला मुंबईच्या परळीतील I T C हॉटेलमध्ये महाविकास आघाडीची बैठक नियोजित करण्यात आली. या बैठकीत ठाकरे आणि काँग्रेसच्या नेत्यांमध्ये बाचाबाची झाली. मुळात ही बैठकच होती काँग्रेसच्या कोणत्या आमदारांनी मिलिंद नार्वेकरांना मतदान करायचं हे ठरवण्याची. काँग्रेसने एक यादी ठाकरेंना दिली, जी यादी ठाकरेंना मान्य नव्हती. ठाकरेंनी आपल्याला कोणती मतं हवीत त्याची यादी काँग्रेसला दिली. काँग्रेसच्या नेत्यांना ती यादी देखील मान्य नव्हती. मग काँग्रेसचे प्रदेश प्रभारी रमेश चेन्निथला आणि उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत आमदारांच्या नावाची नवी यादी काढण्यात आली, जे आमदार मिलिंद नार्वेकरांना मतदान करणार होते. सगळं फायनल झाल्यानंतर बैठकीमध्ये आले ते राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, जितेंद्र आव्हाड, शेकापच्या जयंत पाटलांचे चिरंजीव नृपाल पाटील आणि पुतणे निनाद पाटील. काँग्रेस आणि ठाकरेंच्या शिवसेनेत जयंत पाटलांच्या विरोधात कट रचला जात असल्याचा संशय निनाद पाटील आणि नृपाल पाटील यांना आला. तसाच वाद त्यांनी बैठकीत घातला. परिणामी ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार अनिल देसाई आणि निनाद पाटलांमध्येच बैठकीत वाद झाला. परिणामी ठाकरेंनीच शरद पवारांच्या राष्ट्रवादीसह काँग्रेसला सुनावलं, जर विधान परिषदेत मिलिंद नार्वेकरांचा पराभव झाला तर विधानसभेत महाविकास आघाडीतून बाहेर पडू, ही धमकी वजा आवाहन होतं नार्वेकरांना विधान परिषदेत विजयी करण्यासाठीचं. ठाकरेंच्या या वॉर्निंगची गोष्ट शरद पवारांच्या कानावर पडली होती. पवारांनीच ठाकरेंना फोनवरून संवाद साधण्याचा प्रयत्न केला, पण ठाकरेंनी शरद पवारांचा फोन घेणं नाकारलं असं मुंबई तकने दिलेल्या वृत्तात म्हटलंय. विश्वासात न घेता जयंत पाटलांना दिलेली उमेदवारी, जयंत पाटलांमुळे नार्वेकरांची अडचणीत आलेली संधी, यामुळे ठाकरे नाराज होते हे नक्की. जयंत पाटलांना विधान परिषदेची उमेदवारी देण्यावरून ठाकरे आधीपासूनच नाराज होते. जयंत पाटलांना पाडण्यासाठीच ठाकरेंनी नार्वेकरांना मैदानात उतरवलं अशा चर्चा राजकारणात होऊ लागल्या. स्वतः जयंत पाटलांनीही त्याबद्दल संशय होताच. या नाराजीला किनार होती रायगड लोकसभेत ठाकरेंचे उमेदवार अनंत गीतेंचा झालेला पराभव. रायगड लोकसभेत मोडणाऱ्या अलिबाग आणि पेण भागात शेकापची तगडी ताकद आहे असं असतानाही अनंत गीतेंच्या विरोधात असलेल्या सुनील तटकरेंचा विजय झाला. संशय असा घेण्यात आला की शेकापने अनंत गीतेंचं नाही तर तटकरेंचं काम केलं आणि त्याचाच राग ठाकरेंनी विधान परिषदेत काढल्याचं बोललं जात आहे. थोडा विधान परिषदेत झालेल्या मतांचा विचार केला तर जयंत पाटलांना राष्ट्रवादीची बारा मतं, शेकापचं एक मत, काँग्रेसची सात मतं आणि चार इतर मतं महायुतीच्या आमदारांची मिळणार होती असं नियोजन आखण्यात आलं होतं. मात्र शरद पवारांच्या राष्ट्रवादीची मतं सोडली तर इथं कोणतीच मतं जयंत पाटलांना मिळाली नाहीत. परिणामी पाटलांचा पराभव झाला. राहिला प्रश्न काँग्रेसचा, तर विधान परिषदेत काँग्रेसची मतं फुटतील असा संशय आधीच ठाकरेंना होता. त्यामुळे काँग्रेसने दिलेल्या यादीवर ठाकरे गटाने संशय घेतला होता, ज्याचा उल्लेख आपण व्हिडिओमध्ये आधीच केलेला आहे. फक्त विधान परिषदेतच काँग्रेसकडून अशी गोष्ट घडली असं नाही, तर झालेल्या लोकसभेत ही जागा वाटपावरून काँग्रेस आणि ठाकरेंमध्ये खटके उडालेत.
परिणामी काँग्रेसवर डोळे झाकून विश्वास ठेवण्याच्या मनस्थितीत ठाकरे नसल्याचं दिसतंय. सांगायचा मुद्दा एवढाच आहे की तोंडावर आलेल्या विधानसभा निवडणुकीतही ठाकरे काँग्रेससोबत सलगी करताना अनेक गोष्टी डोळ्यासमोर ठेवूनच सलगी करतील. राहिला प्रश्न शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा, तर ते उद्धव ठाकरेंची साथ सोडण्याच्या मनस्थितीत सध्या तरी नाहीयेत. कारण लोकसभेप्रमाणेच विधानसभेतही उद्धव ठाकरेंना मिळणाऱ्या सहानुभूतीचा फायदा हा काँग्रेससह शरद पवारांच्या राष्ट्रवादीला होऊ शकतो, असं शरद पवारांच्या राष्ट्रवादीतील काही नेत्यांना वाटतं. त्यामुळे ठाकरे जरी नाराज असले तरी त्यांनी मवियामधून बाहेर पडावं असं ना शरद पवारांच्या राष्ट्रवादीला वाटतंय ना काँग्रेसच्या नेत्यांना वाटतंय. नाहीतर ठाकरे गटाचे राज्यसभेचे खासदार संजय राऊत यांनी विधानभवनाच्या पायऱ्यांवरती भाजपला सोबत घेण्याचे संकेत आधीच दिलेत. ते संकेत म्हणजे चंद्रकांत पाटील आणि संजय राऊत यांची झालेली भेट. या भेटीचा नेमका अर्थ काय, विधान परिषदेत निवडणुकीवरून वाद होण्यास नक्की सुरुवात कुठून झाली, अशा अनेक गोष्टींवरती उत्तर देणारा एक व्हिडिओ आपण लगावबत्तीवरती आधीच अपलोड केलाय. वरील आय बटनवर क्लिक करून तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. बाकी ठाकरेंनी जरी शरद पवारांना आणि काँग्रेसला वॉर्निंग दिली असली तरी खरंच ठाकरे हे महाविकास आघाडीतून बाहेर पडतील का? ठाकरे जर बाहेर पडले तर दुसऱ्या कोणा पक्षाचा हात धरतील, याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.